नाईक, आपण पाहताय N D T V Marathi. सकाळी दहाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. डोंबिवली एम I D सीतील स्फोट प्रकरणात आता मृतांचा आकडा वाढत चाललाय, तर साठच्या वर जखमी आहेत लोक. अंबादास दानवेंनी घटनास्थळाला भेट देत सरकारवरच काही गंभीर आरोप लावले. शेअर बाजारात मोठी उसळी दिसून येते. तर I P एलच्या दुसऱ्या एलिमिनेटर सामन्यात आज बलाढ्य हैदराबादशी राजस्थानचा संघ भिडणार आहे. आज जिंकणारा संघ रविवारी कोलकात्याशी फायनलमध्ये टायटलसाठी झुंज देईल. या प्रमुख बातम्यांसह राज्य आणि देशातील इतर बातम्यांवरही आपण नजर टाकणारच आहोत. त्यापूर्वी पाहूया यावेळच्या हेडलाईन्स. डोंबिवली स्फोटात मृतांचा आकडा आठवर, धोकादायक कंपन्या बंद करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. बेकायदेशीर घटनेत मृत्यूचं तांडव थांबेना. डोंबिवली एमआयडीसी अमुदान रिॲक्टर ब्लास्ट प्रकरणी कंपनी मालकांविरोधात गुन्हा, दोघांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. पोर्श अपघाताप्रकरणी पुण्यात आज तीन आंदोलनं. आमदार रवींद्र धंगेकरांचा पोलीस आयुक्ताबाहेर ठिय्या, शरद पवार गटाचं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन, तर पब मालकांचं राजा बहादूर मिल इथे आंदोलन. पुणे पोर्श अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह तिघांची पोलीस कोठडी आज संपणार. पोलीस कोठडीत वाढ होणार का याकडे लक्ष. पुणे पोर्श प्रकरणात व्हायरल झालेला रॅप सॉंगचा व्हिडिओ वेदांतचा नाही, आई शिवाली अग्रवालचं स्पष्टीकरण. मुलाला वाचवण्याचं पोलिसांना साकडं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी. पालघरच्या हालोली गावापासून दोन्ही बाजूला पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यासह वळवाचा झटका. शेतकऱ्यांच्या शेतातील विजेच्या खांबांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या सौर पंपाचं पॅनल जमीनदोस्त, वीज पुरवठा खंडित. मुंबईत घरांच्या मागणीत मोठी वाढ, न विकलेल्या घरांच्या संख्येत मोठी घट. दोन हजार अठरा सालच्या आकडेवारीनुसार चौदा टक्क्यानं घट. सांगलीत उष्णतेच्या लाटेत बाराशे कोंबड्या होरपळल्या, लोड शेडिंगचाही फटका. उत्तर भारतात हीटवेव्हमुळे नऊ जणांचा मृत्यू. उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्लीसह पाच राज्यात पारा पंचेचाळीसच्या वर. पुढचे पाच दिवस रेड अलर्ट. मुंबईसाठी कुठल्याही वादळाचा इशारा नाही, हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रेमाल वादळ मुंबईच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता नसल्याची माहिती.